आपण आता या साईडने इकडून आलो आणि आपल्या आपण इथे बाईक पार्क केलं ही बघू शकता. आणि इथून आपल्याला जायचं आहे देवळामध्ये, श्री महालक्ष्मीच्या देवळामध्ये. तर चला जाऊ. आणि समोर बघू शकता श्री महालक्ष्मी प्रसन्न उन्हाळे लिहिलं इथे या साईडला. आणि समोरच आपल्या देऊळ आहे, दोन त्रिपुर आहेत समोरच देवळाच्या इथे. आणि देवळाच्या बरोबर डाव्या साईडला इथे तुळशी वृंदावन आहे या साईडला, पूर्ण दगडामध्ये आहे हे, हे बघा. आणि इथूनच जरा त्याच्या समोरच या साईडला म्हणजे देवळाच्या बरोबर समोर इथे पिंडी आहे शंकराची, महादेवांची पिंडी आहे. आणि साईडने दगडी चिरे लावलेले आहेत याला, या बघू शकता तुम्ही इथे. आणि आता आपण मंदिराचा पूर्ण व्ह्यू बघू. हे दोन त्रिपुरा मंदिराच्या समोरच आणि हे इथे मंदिर आहे. मंदिराचे बांधकाम पण नव्यानेच झालेलं आहे या साईडला. आणि या मंदिर मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे. त्या साईडला तिकडे भात भात पिकून हे झालेलं आहे, तर बायका तिथे झोडणी करतायत भाताची. आणि इथे पिंडी आणि आपले नंदी महाराज दगडामध्ये कोरलेले आहेत या साईडला, डाव्या साईडला मंदिराच्या. आणि आपण त्या साईडने इकडून खाली आलो आणि आता आपण थेट मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत दर्शन घेण्यासाठी. इथून या साईडने आपण आतमध्ये जाणार आहोत तो. आणि इकडून बघू शकता हे हा मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि इथे भक्तनिवास आहे या साईडला. हे पण नवीन बांधकाम केलेलं आहे या इथून. आणि आता आपण जाऊ मंदिराच्या आतमध्ये. आणि मंदिराची कमानी आहे इथे. आणि समोर फुलांची अशी एक माळ टाकलेली आहे इकडे, हे बघा. आणि इथून येण्यासाठी तुम्हाला जिना आहे मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्यासाठी. आणि आता आपण मंदिराच्या आतमध्ये जाणार आहोत. आणि हा मंदिराच्या आतील गर्भगृहामधील परिसर आहे, हे बघा. अतिशय सुंदर असं बांधकाम केलेलं आहे आतमध्ये महालक्ष्मी देवीचं. आणि इथे वरती पण जाण्यासाठी मंदिराच्या मागून तिथून शिडी आहे आपल्याला जायला वरती. आणि आता आपण दर्शन करून घेऊ महालक्ष्मीचं. महालक्ष्मीची मूर्ती आहे सुबक अशी. हे मंदिराच्या आतमधील भाग आहे हा. आपण दर्शन करून घेऊ देवीचं.
मी त्या परवाच्या अगोदर होती ना,
हा बाहेरील भाग आहे, देवीच्या बाहेरचा भाग आहे हा. इथे मंदिराच्या आसपासचा बाजूचा भाग आहे. तिथून वरून आपल्याला जाण्यासाठी जिना आहे तो बघा तिथे. आणि असा काहीसा परिसर आहे आतमधील मंदिराच्या. अतिशय सुबक असं बांधकाम केलेलं आहे इथे मंदिराचं, श्री महालक्ष्मी उन्हाळे येथील. आणि आता आपण जाणार आहोत गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये. आणि इथे बघा लिहिलेलं आहे उन्हाळे गरम पाण्याचा झरा. इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हे मंदिराच्या बरोबर समोरच आहे आणि इथून जाण्यासाठी आपल्याला मार्ग आहे. हे बघा इथून. आणि समोर दिसते तिथे गरम पाण्याचा झरा आहे, तिथे आपल्याला जायचं आहे. आणि आजूबाजूचा हा परिसर आहे. इथे शेती शेतीचं हे शेती करतात या साईडला. आणि हे समोर इथे मंदिर आहे. तिथून आता आपण इकडे आतमध्ये आलो आहोत. आणि आता आपण जातो गरम पाणी झऱ्यामध्ये. आणि इथे स्वच्छतागृह आहे पुरुषांकरता आणि स्त्रियांकरता. आणि गरम पाण्याची दोन कुंड आहेत आणि इथून या साईडून स्त्रियांकरिता आहे. हे बघा इथून इथून स्त्रियांसाठी जाण्यासाठी मार्ग आहे इथे. आणि हे गरम पाण्याच्या झऱ्याबद्दल माहिती दिली आहे, कधी बांधकाम पूर्ण झाले, निधी किती वगैरे. आणि इथून जायचं आहे आपल्याला पुरुषांकरता, इकडून जायचं आहे खाली. आणि येताना जरा सावध इथून खाली या, पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी. आणि आपण आता जात आहोत गरम पाण्याच्या झऱ्यामध्ये. आणि इथून बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी गरम पाण्याचा झरा डाव्या साईडला आहे इथला. हा बघा इथे गरम पाण्याचा झरा वर्षाचे बारा महिने चालू असतं. इथून झऱ्याचं पाणी कायम वाहत असतं. आणि ते आंघोळ केल्यानंतर कुठले त्वचारोग जे असतात ते बरे होतात असे लोक म्हणतात आपल्याला. हे बघा हा गरम पाण्याचा झरा आहे. आणि याच्या आजूबाजूचा परिसर काहीसा असा आहे. वरती पत्रे टाकलेले आहेत आणि उन्हापासून आणि पाण्यात आपलं पावसापासून संरक्षण करण्यासाठी. आणि आता पुन्हा हात लावून बघू पाण्याला. हो आहे, गरम पाणी आहे, मस्तपैकी गरम पाणी आहे. कधी आला तर नक्की या ठिकाणाला भेट द्या. आणि माझं चॅनल तुम्हाला आवडलं असेल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.